नोज ग्रामीण विचारच्या स्टुडिओमध्ये रवीचंदे यांचं स्वागत यांची मुलाखत घेताना रमेश भेरे माझ्यासमोर महाराष्ट्र या ठिकाणी आपल्या एक म्हणजे या तालुक्याला त्यांची करिश्मा आहे रवी चंदे चंदे काय तालुक्याच्या त्यामुळे अपक्ष उमेदवार मुंबई लोकसभा क्षेत्राचे अपक्ष उमेदवार निलेश सावले यांना जवळजवळ साथ दिले पास एक समान म्हणून किंवा त्यांना काहीतरी समाजाची जाण आहे सरकारची जाण आहे आणि पहिल्यांदा ते धावले वास्तविक आता आपल्या मुंबई समाजाला वेगवेगळ्या पक्षामध्ये विखुरलेले परंतु हे तिथला पक्ष पडला पाहिजे परंतु इथे रवींद्रजे साहेबांनी त्याचा विचार करत राजकीय क्षेत्राचा विचार नाही करतात त्यांनी विविध सभ्यांना समर्थन दिलेले आहे त्यांच्या पाठीशी उभे राहिले याविषयी आपलं अचानक परिवर्तन काय विषय करू शकतात समाजाविषयी सर्वप्रथम मी ग्रामीण विचार मंत्रालयाला धन्यवाद म्हणतो की आपण मला बोललो आणि आपण आमच्या एक प्रश्न की आपण म्हणजे सांगण्याच्या काळाचा याच्यामध्ये तुम्ही कशा आहे किंवा पाठीला पाठीला पाठिंबा कसं करायचं तर मी भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना कार्यकर्ता म्हणून आपण मी प्रत्येक गावात जवळ बोलतो कारण आज निवडणुकीचा का कालावधी आहे कार्यकाल सुरू आहे आणि निवडणुकीच्या कालावधीमध्ये बोलत असताना मी पाहिलं की प्रत्येक गावामध्ये तरुण जो आहे तो आज एकच बोलतोय की आम्ही करूया आमचं ठरलंय माता भगिनीशी चर्चा केली त्यांचं म्हणणं आहे की दादा यावेळी आम्ही आमचंच आमचं सर्व तर ठरलो मग जर लहान लहान मुलांपासून जर ज्येष्ठांपर्यंत सर्व बोलतात गावाचे गाव झाले की आता आमचं ठरलंय त्यामुळे आता बाकी आम्ही कुठलाच विचार करणार मी पार्टीचा भारतीय जनता काय कार्यकर्ता तर मी जा गावात सर्व तर मला असं बोल बोलल्यानंतर म्हटलं काय ठरलं जेव्हा आता जेव्हा प्रत्येक विचारतो तेव्हा प्रत्येक जणांनी एकच म्हणणं आहे की यावेळी आता सर जो आमचं जो मत आहे जे आमचं मत सामसाहेबांसाठी का तर त्यांनी सांगितलं की त्यांनी सांगण्यापेक्षा त्यांचं सा कार्य त्यांचं कार्य होतं माझी पंधरा वर्षापासून सामले साहेबांचं जे कार्य मग ते शैक्षणिक क्षेत्रातलं असेल सामाजिक क्षेत्रातलं असेल त्याचबरोबर आरोग्य क्षेत्रातलं असेल महिलांचं सबलीकरण असेल युवकांचं कार्य लोकांना देखील त्यामध्ये सहाय्य असेल कार्य असेल किंवा दिलेल्या नोकऱ्या असतील नेत्यांचा विषय असेल किंवा त्याचबरोबर अभ्यासिकेच्या माध्यमातून ए पी एस सी यू पी सीचे वेगवेगळे थोडक्यात युवा पिढी घडवायचं काम त्यांनी केलं आहे माता बहिणींच्या हाताला काम दिले दिलं आणि आणि सहावी नवीन समाज गडाचा त्यांनी काम केलं आणि त्यांना प्रेरित होऊन हाच तालुका झाले तर पूर्ण भिवंडी लोकसभा त्याचबरोबर कोकणमध्ये त्यांचा नावाजा करतो आणि मग अशा दानशू व्यक्तीच्या बरोबर मागे उभं राहुं असताना सुरुवात समाजात उभार मला असं आणखी लक्ष आलं की या आपल्या याच्या या सर्व कार्यामध्ये त्यांचं कार्य करत नाही जाती पुरता किंवा धर्मापुरता किंवा असं काही नाही सर्व जात भेद सगळं सर्वांना घेतल्या तुम्ही विचार केला की अशा व्यक्ती म्हणून जर आपण आहे ज्या व्यक्तीने कसलंही पद नसतात खासदार कीच पद नसताना की आमदार नसताना किंवा कोणत्या प्रकारचं भेद पत्र असताना त्या व्यक्तीने त्यांनी आज एवढं मोठं काम केलं असं बघितलं तर त्यांचं काम हे आज करण्यासाठी एवढं मोठं काम त्यांनी केलं तर त्यांच्या सोबत राहायला राहिला पाहिजे पण साहेब आता एवढंच आता महाविकास आघाडीची सवाल आहे आणि महाविकास आघाडीचे जे सगळे नेते मंडळी आले होते त्यांनी असं सांगितलं की अपक्ष उपयोगात निलेश सावळे यांना मत केलं म्हणजे भाजपला मत आणि त्यामुळे मग आता तालुक्यातून भाजपाने खबर केलेलं आहे दिलेश सावळे आणि त्याच वेळ त्या सभेला त्या ठिकाणी जास्त म्हणजे सव्वा लाखा जास्त त्या ठिकाणी लोक सोयी स्तुप केले मला वाटतं तुम्ही सर्व पथक बांध बांधून त्या ठिकाणी असावं आणि तुमच्या त्यावेळी बातम्या परीक्षा लागल्या त्यावेळेची लाख सहा लागली सभा आणि आजची लाग झालेली सभा त्यावेळेला फक्त एक केवळ निलेश सामरे एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला कार्यकर्ता का एक व्यक्ती आणि आज तर आपण बोलतो कामगाराचा म्हणजे देशाचे त्या ठिकाणी आज योग्य नेतृत्व होते शंत पवारसाहेबांचं मग पवारसाहेबांचा जो काही त्याचं जे काही व्यक्ती आहे त्याचं कार्य आहे त्याचं त्यांचं जे व्यक्तित्व त्या दृष्टीने त्या ठिकाणी सांबळे साहेबांपेक्षा मोठी सभा पाहिजे मग ज्या ठिकाणी चौकात आहेत तिथे त्या छोट्या ठिकाणी घ्यावी लागले याचा अर्थ निश्चित असं आहे की महाविकासपेक्षा त्या ठिकाणी सामली साहेबांचं कार्य मोठं आहे साहेब बघा आपण कृती महोत्सव पहिल्यांदा स्टार्ट आपण केला आणि खरोखरच पूर्ण शापू तालुका पिंजून निघाला न भूतो न भविष्य की असा कृती महोत्सव कधीच होणार नाही रवी चंद्रना ऐकलं की रवी म्हणजे सूर्य आणि तो तडकाला सूर्य आणि अशी तुमची उपमा आमच्या पुंडी तरुणांनी केलेली आहे त्यामुळे आता निलेश साम्राज साहेब आपण पाठिंबा दिल्यामुळे कुर्भी समाजामध्ये तरुणामध्ये नवं चैतन्य प्राप्त झाले परंतु आता जे कुर्बी समाज जो आहे तो वेगवेगळ्या पक्षांमध्ये विखुरलेले पदामध्ये विखुरलेले आहे आणि त्यामुळे आता निलेश सामले जे पक्षाची मंडळी आहे आपला कुर्बी समाज वेगवेगळ्या पक्षात विघूर लागले यांना आपण एकत्र कसं आणाल आता म्हणतो तायरेकरची कसरत आहे यावेळी तुम्ही समाजाला एकत्र केलं आता सुद्धा निलेश साहेबांच्या पाठीशी उभे करण्यासाठी तुम्हाला मोठी कसरत करावी लागते आता या यासाठी आपण काय करणार मला वाटतं कसरत करायची गरज नाही दोन हजार सोळाच्या वेळेस याप्रमाणे एक हिंदू महोत्सवाच्या माध्यमातून समाजात जसा एकवट लावा जी चळवळ उभी राहिली ती चळवळ त्या चळवळीचा त्या काल मी पर काल परवा मी त्या ठिकाणी पाहिलं की काल परवा ठिकाणी असं काही उदाहरण आहे मडगाव सारख्या ठिकाणी रात्री वाजता त्या ठिकाणी वेळ ठरला आणि आठ वाजता सरकारची आणि त्या ठिकाणी बारा वाजता त्या ठिकाणी जाय बारा वाजता त्या ठिकाणी पाहिलं तर वयोवृद्ध वयोवृद्ध लोक त्याचबरोबर बरेचसे बाळगोपार युवा वर्ग आणि ज्येष्ठ मंडळी काळ्या मृदंग घेऊन कीर्तन करत भजन करत सातशे आठशे पेक्षा जास्त लोक म्हणजे नळगाव सारखं छोटंसं गाव जे आठ नऊ हा चार थोडं झोपलं असतं साडेबारापर्यंत त्या सगळ्या त्या गावतर गावकऱ्यांची जी उत्स्फूर्त प्रतिसाद जो होता आणि त्यांच्यामध्ये जे काही एनर्जी होती ती पाहता एक लक्षात आलं ती साडेबारा वाजता चार ते एवढे लोक सामने साहेबांची वाटते याचा अर्थ फक्त आम्ही चार तारखेची वाट बघतोय निलेश सामरे हे एकटे आणि त्यांनी आय पी एस अधिकारी मुलं घडवली गोरगरीपणा मदत केली बचत गट बऱ्याचशा क्षेत्रामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांचा मुलाचा वाटा असताना सुद्धा काँग्रेस पक्षाकडून त्यांना तिकीट मिळालेलं आहे एवढा जनसंपर्क जनसंपर्क असताना सुद्धा त्याचा विचार केला नाही आपल्याला वाटत नाही राजकीय पक्ष सुद्धा कुंभी समाजात खच्छीकरण करत आहे कुंभी समाजीकरण तर होतच आहे टक्के कुंभी समाज त्याही जसं कुणबी समाज या ठिकाणी होत आहे तसंच पाहिलं तर ठाणे ठाण्या शहरामधली परिस्थिती काय आज स्थानिक शहरामध्ये कोण होते, होते। नावो नावो पुण। आज कोण आहे कोण नेतृत्व मी कुणबी समाजाबद्दल बोलतो संपूर्ण याच्याबद्दल बोलणार की आज परिस्थिती काय तर आज आज पद्धती करत आणि ह्या लोकसभेमध्ये तसं पाहिजे तर मोठ्या संख्येचं समाज होता तर काँग्रेस काय प्रत्येक प्रत्येक पक्षाने विचार करायला की या ठिकाणी खरं म्हणजे जिसकी जितकी संख्यावाली उसकी जिथे भागीदारी याप्रमाणे नेतृत्व मिळालं नाही न्याय मिळालाच नाही जर जरी न्याय मिळाला तरी पण पाहतो साम्रेसाहेबांचं कर्तृत्व नेतृत्व आणि त्यांच्यासोबत असल्याने आम्ही सर्व बाळ उपाय करणार किंवा एक कार्याची वाटा केली निश्चित जे दाखवायचं आहे वरिष्ठांना किंवा जे याला समाजात दाखवायचं आहे कि ज्या ज्या पक्षाने दिलं नाही उमेदवारी त्यांना आपला नमाज दाखवून द्यायचं आहे हा जुंडी लोकसभा हा कोण आहे धन्यवाद रविचंद साहेब मला एकच सांगायचं आहे तर कुंडी समाजातील तरुणांनी रविचंदन सारखी व्यक्ती राजकीय क्षेत्रात असून सुद्धा समाजासाठी धावून येते मग इतर आपण त्याच घडा बसायचे आणि परत त्याचा धडा घेतला पाहिजे जर या समाजाला स्वतःच्या समाजाच्या तक्याची जाण असेल त्याला समाज म्हणता येत असेल जर तुम्हाला तुमच्या ज्या ढुडीमध्ये जन्म ज्या आईत मला लागतं कुठे केलं ज्या समाजाबद्दल तुम्हाला मान नसेल तुम्हाला जर त्याबद्दल प्रेम नसेल तर त्याबद्दल मला वाईट वाटतं आणि खरोखरच या ठिकाणी रविचंद्र साहेब आपण आलात आणि आम्हाला तो शब्द मला मला तुमचं आव्हान करायचं आहे सर्व समाज बांधवांना आव्हान करायचं आहे ज्या रविभंज सर्व समाज बांधवांना आव्हान करायचं आहे की सन्माननीय साहेब एका समाजाचं नसून संपूर्ण समाजात मग त्यामध्ये नागरी कोळी लुंबी आदिवासी सर्वच सर्व समाज माध्यमांसाठी त्यांचं कार्य आहे आणि कार्य फार कार्य महान आहे आणि म्हणूनच त्यांचं कार्य पाहतं आपण सर्वांनी त्या ठिकाण साबळेसाहेब बोलतात की ज्याला ज्याला हृदय आहे तो मला मतदान करणार मला असं वाटते की त्यांच्या कार्याची व्याप्ती त्यांचं कार्य हो। सर्वांनी समजून घ्यावं आणि येणाऱ्या वीस तारखेच्या दिवशी आपण एकूण दोन मशीन आहेत त्यामध्ये सतरा नंबरचं जे बटन आहे त्या बटनावरती सात सेकंद बटन चालू त्यामध्ये आपलं मत परिवर्त करावं आणि सर्व समाजाला दाखवून द्यावं की ह्या ठिकाणी सामने साहेबांचं कार्य आहे नुसतं हंगाबागा मारण्यापेक्षा किंवा नुसतं आश्वासन देण्यापेक्षा आधी केले आणि मग सांगितले अशा प्रकारचं कार्य असतं सामने साहेबांना आपण निश्चित निवडून द्यायला द्या असं या ठिकाणी तुम्हाला सर्वांना आव्हान करतोय धन्यवाद साबरे साहेबांनी सर्व जाती धर्मातील मुलांना घडवलं त्यांनी बेताळपदी मानलं नाही बारा बरोबर घेऊन चालले परंतु इतर समाज त्यांच्या पाठीशी असताना कुणबी समाजाने का म्हणून मागे लावेत म्हणून असणार त्यांच्या आम्ही या ठिकाणी आपल्याला बोलवलं होतं की समाजाने सुद्धा आपल्याला त्यांच्या पाठीशी उभे राहावे इतर समाज जर आपण कुंभी समाजाला मागे राहावे मी सर्व समाजाला आव्हान केलं सर्व समाजाचे मंडळी माझ्यासोबत आहे कुणबी समाज तर आहेच कारण की कुंभी महोत्सव नंतर रवी म्हणजे कुंभी समाजाचे नेतृत्व असतात कुंभी समाजातले हे असं परंतु माझ्या सर्वात उलबी समाजावर पेक्षा समाजपैकी चांगलं चांगले एकदम म्हणजे बऱ्याच अशी काही गाव आहेत माझे माझी समजतो की वाचून एक गाव आहे वाचून माझा बाजूचा माझं गाव आहे असं अशा आजंख्य गाव आहे त्याची समाज त्याच्यामुळे असं काही नाही आदिवे समाज सर्व साईडला गेल्यानंतर असे ते आम्ही घर आहे तर ते माझी आखाडी घर आहेत माझे कुटुंब समजत आहे त्यामुळं निश्चितच मी समाजाचं काम करतोय किंवा समाजाचं काम करतोय इतर समाज माझ्यासोबत आहे आणि त्या सर्व माझ्यासोबत असल्यामुळं मला निश्चित मला पक्की गॅरंटी की ह्या वेळेला सर्व समाज एकत्र येऊन त्या ठिकाणी सांगत नाही आपण आला आणि वेळेचं अमोल वेळा आमच्या अध्य दिला त्याबद्दल धन्यवाद संपादक परिस्थिती धन्यवाद